Fursungi Uruli देवाची नगर परिषद जी आहे त्याची निवडणूक आता येऊ घातलेली आहे. उमेदवार आता फॉर्म भरायला सुरुवात करतायत आणि या सगळ्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये अनेक नवीन तरुण चेहरे सुद्धा आता या निवडणुकीच्या रणांगणात उतरत आहेत. माझ्यासोबत आहेत अजित पवार गटाच्या युवा नेतृत्व, जे पहिल्यांदाच ही निवडणूक लढवत आहेत. त्यांचं नाव आहे प्रतीक्षा बाजारे. मी त्यांचं विसभा डॉट कॉम मध्ये स्वागत करतो आणि तुम्हाला शुभेच्छा पण देतो.
नमस्कार.
मला एक सांगा की तुमची ही निवडणूक पहिलीच निवडणूक आहे, तुम्ही दादांसोबत पण काम केलेलं आहे, मोठं पद पण तुम्ही आता सध्या सांभाळत आहात, एक मोठा जनसंपर्क या भागात तुमचा आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने म्हणजे ही निवडणूक का लढवावी असं तुम्हाला वाटलं?
हो हो. खरं तर अ, माझं वय पाहता नगर परिषद लढवणारी मी सर्वात तरुण व्यक्ती असावी असं मला वाटतं. आणि अ, माझ्या वयाचा विचार करता जसं कळायला लागलं, म्हणजे जशी समज आली तसं मला आठवतंय की तुकाई दर्शनची जी प्रगती आहे ती खूप मंद पद्धतीने मी पाहिली आणि आता कुठेतरी मला असं वाटायला लागलं की या पर या सगळ्या गोष्टींना वेग आला पाहिजे आणि तो वेग द्यायचा असेल तर तरुण चेहऱ्याची गरज आहे. कारण अ, अनेक वर्ष आम्ही तेच चित्र पाहत आहोत, तुकाई दर्शनची परिस्थिती पाहत आहोत आणि जसं कळायला लागलं तसं अ, आतून असं वाटतं की याच्यामध्ये काहीतरी बदल घडायला हवा आणि तो बदल घडवण्यासाठी कुठेतरी आपल्याला सुरुवात करायला हवी आणि स्वतःपासून सुरुवात असं म्हणायला हरकत नाही, म्हणून मी ही नगर परिषद लढवतीये.
मग तुम्ही इथं जे बेसिक काही गोष्टी असतात म्हणजे महिलांशी संपर्क असेल, तरुणांशी चर्चा करणं असेल, त्यांना भेटणं असेल, अशा पद्धतीचे कोणकोणते उपक्रम तुम्ही राबवायला चालू केले?
हो. खरं तर अ, उपक्रम उपक्रम राबवणं अ, हा अतिशय दुय्यम भाग झाला, परंतु वडील शिक्षक आहेत, आई सुद्धा शिक्षिका आहे. अ, ते बघता वडिलांचा जनसंपर्क खूप मोठा आहे. एक अ, शिक्षकी पेशातून ते येतात, त्यामुळे अ, शिक्षकांशी खूप चांगला संपर्क. आणि आता तुकाई दर्शन बघायला गेलं तर त्यांच्या विद्यार्थ्यांचा प्रभाग झालाय. म्हणजे आमच्या वडिलांनी अ, शिकवलेले विद्यार्थी आता ते नावारूपाला आलेत आणि तुकाई दर्शन प्रभागात ते राहतात, त्यामुळे तो जनसंपर्क खूप मोठा आहे. दुय्यम गोष्ट, आमचे बंधू ते स्वतः अ, खूप चांगल्या क्षेत्रात काम करतात, त्यांचं अ, चांगल्या क्षेत्रात नाव आहे, त्यामुळे त्यांचाही मित्रपरिवार खूप मोठा आहे. आणि तिसरी गोष्ट, माझी युवतींसाठी कार्य करत असताना अजित पवार गटाची मी युवती उपाध्यक्ष म्हणून ज्यावेळी कार्य करते तर युवतींच्या रिलेटेड मी जे कार्य करत असताना युवतींसाठी विविध उपक्रम वगैरे राबवून, युवतींच्या अडचणी सोडवून, महिलांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांना उप-, अ, आपण असं म्हणू की महिलांना घर आणि काम याहीपेक्षा वेगळं काहीतरी रोजगार उपलब्ध करून देऊन आपण महिलांशी कनेक्टेड झालो आणि त्याचं रूपांतर मग आता एवढा मोठा जनसंपर्क होण्यात झालं.
हम्म. हो. वेगळ्या गोष्टी.
त्यामुळे मला असं वाटतं की जनसंपर्क हा माझ्या एकटीचा आणि तो फक्त निवडणुकीपुरता नसून ह्या जनसंपर्काला खूप वर्ष पूर्वीची जोड आहे.
बरोबर. वा, ओके. पण आता तुम्ही इथं इतके वर्ष राहता, तुमचं शालेय जीवन पण इथंच झालं झालेलं आहे, इथेच शाळा शिकला तुम्ही, त्यामुळे तुम्हाला इथल्या प्रश्नांची जाण आहे, प्रत्यक्ष प्रश्न तुम्ही बघितलेले आहेत, परिस्थिती आज जी बघितली तुमच्या वेशीपासून त्या गावाच्या शेवटच्या टोकापर्यंत बघितलं तर तुम हा पूर्वपट्टा आहे खरं तर पुण्याचा आणि खूप दुर्लक्षित राहिलेला हा पूर्ण घटक हे गाव आहे.
हो. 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 हो.
पण आता तुम्हाला कुठले प्रश्न जाणवतात की ते प्राथमिक स्तरावर सोडवणं गरजेचं आहे?
प्रथम खरं तर फुरसुंगी उरुळी नगर परिषद ही फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद. आता तसं बघायला गेलं तर ग्लायडिंग सेंटरची भिंत आणि आपल्या सोसायटी पुढचा चौरंग टेरेस सोसायटी पुढचा रस्ता म्हणजे ज्याला आपण मुख्य रस्ता म्हणू, तो रस्ता आणि ग्लायडिंग सेंटरची भिंत ही महानगरपालिकेची सीमा आहे. एवढ्या सीमेलगत आपलं गाव असताना आपली एवढ्या मंद गतीने प्रगती झालेली पाहता मला असं वाटतं सर्वप्रथम रस्ते आपल्याकडे अजिबात चांगल्या प्रकारचे नाहीयेत. पाण्याची सुविधा आपल्या जवळ एवढी मोठी पाण्याची टाकी असून तुकाई दर्शनला पाण्यासाठी वन वन फिरावं लागतं, ती पाण्याची झालेली आपली दुरवस्था. तिसरी गोष्ट विजेचे प्रॉब्लेम. अगदी काल सुद्धा तुकाई दर्शनला खूप बराच वेळ लाईट नव्हती. असे प्रॉब्लेम आज काय सहन करावे लागतात, ते पण नगर नगर महानगरपालिकेच्या एवढ्या जवळ असताना. त्यामुळे मला असं वाटतं प्रथम प्रथम दर्शनी हे तीन प्रश्न खूप मोठे आहेत. आणि त्यानंतर मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की नगरसेवक म्हणून ज्यावेळी आपण विचारपूस करतो किंवा विचारला जातो प्रश्न, त्यावेळी लोक प्रकर्षाने हे सांगतात की रस्ते, वीज, पाणी, रस्ते, वीज, पाणी, त्याच्या पुढे काय?
बरोबर. बरोबर.
तर मला असं वाटतं एक तरुण नेतृत्व म्हणून मी त्या गोष्टीवरती खूप अभ्यास केला, मग मला ती गोष्ट जाणवली की रस्ते, वीज, पाणी याही व्यतिरिक्त आपल्या प्रभागातील लोकांचं आरोग्य, दुसरा आपल्या प्रभागातील लोकांचा सुशिक्षितपणा आणि तिसरी गोष्ट आपल्या प्रभागातील लोकांची सुरक्षितता, हा सुद्धा खूप मोठा प्रश्न तुकाई दर्शनला भेडसावतोय.
नक्की नक्की. आता नवीन नगर परिषद झाली म्हणजे की काही गोष्टी ज्या असतात त्या नवीन नव्यानं कराव्या लागतात, त्याच्याकरता काही सार्वजनिक उपक्रम असतात, म्हणजे जसं की भाजी मंडई असेल, रुग्णालय असेल, अग्निशामक तुमचं दल अग्निशामक करता जागा उपलब्ध असेल, ह्या सगळ्या नव्यानं गोष्टी कराव्या लागतात.
हो. हम्म.
तो एक महत्वाचा प्रश्न आहे आणि त्याच्याकरता तुम्ही कशा पद्धतीनं काम करणार आहात?
बरोबर. खरं तर मी ज्यावेळी मी काय काम करणार हा विचार ज्यावेळी मी प्रश्न मी स्वतःला विचारते त्यावेळी मला बेसिक ज्या प्राथमिक सोयी आहेत त्या पहिल्या डोळ्यापुढे दिसतात. ह्या प्राथमिक सोयी जोपर्यंत जागेवर येत नाही तोपर्यंत आपण पुढचं पाऊल उचलण्याला काही अर्थ नाही. म्हणजे आज मी एखाद्या उद्यानाचं काम काढलं, तुकाई दर्शनमध्ये उद्यान नाहीये, मुलं ग्लायडिंग सेंटरलाच उद्यान समजून वर्षानुवर्ष तिथं खेळतात.
बरोबर.
आज प्रौढ लोक जे असतील ती ग्लायडिंग सेंटरला वॉकिंगला जातात आणि तिथंच आनंद मानतात.
बरोबर.
परंतु तुकाई दर्शन सारख्या सुशिक्षित सुसंस्कृत प्रभागाला उद्यान नाहीये. परंतु आज मी जर उद्यानाचं काम काढलं तर माझ्या पुढे सगळ्यात मोठा प्रश्न आहे, आधी रस्ते करा.
मग उद्यानात जाऊ. आधी लाईट लावा, मग उद्यानापर्यंत पोहोचू. आधी लोकांची पाण्याची सोय करा, आमचं घरातलं सगळं व्यवस्थित होऊ द्या, मग आम्ही उद्यानात जाऊ. त्यामुळे मला असं वाटतं की अग्निशमन दल असेल, हॉस्पिटल्स असतील, उद्यानं असतील, ह्या थोड्याशा सेकंडरी पार्टमधल्या गोष्टी आल्या.
बरोबर.
माझं म्हणणं आहे प्रथम फळीतली कामं पहिली उरकून घ्यावीत, त्यानंतर लोकांचं जीवन सुरळीत होईल, त्यानंतर आपण त्या प्रकर्षाने झाल्या पाहिजे.
म्हणजे मुळात तुम्हाला मूलभूत ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या व्यवस्थित करणं हा एक तुमचा उद्देश आहे. नक्कीच एक
लोकांची आता अपेक्षाच नाहीये की त्यांना लगेच मोठी काही गोष्ट मिळावी, पहिल्या बेसिक गोष्टी तर मिळाल्या पाहिजे, आणि त्या एवढे वर्ष मिळत नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न.
तुम्ही थोडंसं शेवटाकडे येतो. आता मला एक विचारायचं की तुम्हाला तुमच्या तुकाईनगर तुकाई दर्शन मधल्या मतदारांनी का निवडून द्यावं आणि तुमचं आता तुम्ही कुठले मुद्दे घेऊन त्यांच्यासमोर जाणार?
हम्म. सर्वप्रथम मी एका वाक्यात असं नमूद करेल की तुकाई दर्शनने मला का निवडून द्यावं, तर तरुण उमेद आणि माझा स्पष्ट दृष्टिकोन. मी तरुण आहे, तरुणाईला एक संधी मिळेल. दुसरी गोष्ट, तरुण असताना माझे जे विजन आहे ते तरुण तरुणाईला थोडा वेग जास्त असतो असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे मला प्रौढांना असं काही म्हणायचं नाही, चुकीचा समज करून घेऊ नका, पण तरुणाईला वेग जरा जास्त असतो.
नक्की.
त्याच्यामध्ये डिजिटलायझेशनची जोड असते, व्हिज्युअलायझेशनची जोड असते, आपली स्वप्न पटकन सत्यात उतरवण्याचा वेग आपण पकडलेला असतो. तर ती जर संधी मला मला मिळाली तर तुकाई दर्शनचा जो वेग थोडा स्लो झालाय ना, तो कुठेतरी म्हणजे त्या गोष्टी वेग घेतील.
नाही, त्याला गती प्राप्त नक्कीच. प्रतीक्षा बाजारे यांनी ज्या पद्धतीने त्यांचे मुद्दे मांडलेत, खरं तर त्या ते ज्या पक्षातून काम करतात आणि त्या पक्षाचे एक मोठं नेतृत्व म्हणजे अजितदादा पवार, हे सातत्यानं तरुणाईला संधी देतात, त्यांच्या कामाची पारख करतात आणि त्यानंतर त्यांचं त्यांच्याकडे नेतृत्व सोपवतात. आणि अशा व्यक्ती आज जे तुकाई दर्शनमधून उभारण्यास इच्छुक आहेत, आता त्यांनी तशी तयारी पण केलेली आहे आणि नक्कीच त्यांचं एकूणच व्यक्तिमत्व बघता आणि त्यांनी जे काही मुद्दे मांडले, जे काही सामाजिक कामं केलेली आहेत, हे सर्व बघता इथला जो मतदार आहे, सुज्ञ मतदार आहे, तो नक्कीच त्यांच्या पाठीशी उभा राहील असा आशावाद मी इथे व्यक्त करतो. आणि तुम्ही वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.